एमपीडीए मोक्का तसेच हद्दपार व इतर प्रतिबंधात्मक कारवाई या विषयावर प्रशिक्षण कार्यशाळा आज रोजी दिनांक 26 जुलै 2025 रोजी सकाळी 11 वाजता विजय हॉल, पोलीस अधीक्षक कार्यालय, अकोला येथे एमपीडीए मोक्का हद्दपार व इतर प्रतिबंधात्मक कारवाई या विषयावर प्रशिक्षण कार्यशाळेचे आयोजन पोलीस अधीक्षक अकोला माननीय अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. सदर कार्यशाळाकरिता एमपीडीए कायद्याअंतर्गत अंमलबजावणीचा प्रदीर्घ 20 वर्षाचा अनुभव असलेले तसेच 1000पेक्षा जास्त एमपीडीए प्रस्ताव दाखल केलेले नागपूर क्राईम ब्रांचचे पोलीस उपनिरीक्षक राजेश पैदलवार यांनी एमपीडीए मोक्का हद्दपार व इतर प्रतिबंधात्मक कारवाई या विषयावर सखोल मार्गदर्शन केले. त्याबरोबर प्रश्न उत्तर सत्र घेऊन शंकाचे निरसन केले. सदर प्रशिक्षणाकरिता अप्पर पोलीस अधीक्षक माननीय श्री चंद्रकांत रेड्डी, सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी, पोलीस उपनिरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा शंकर शेळके तसेच पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी तसेच अधीनस्थ प्रतिबंधक कारवाईचे कामकाज पाहणारे पोलीस अंमलदार तसेच स्थानिक गुन्हे शाखा येथील अंमलदार तसेच अधिकारी कार्यालय येथील मिलिंद इंगळे तसेच विधी अधिकारी कंकाळ यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या शेवटी लाभलेले प्रशिक्षक पोलीस उपनिरीक्षक राजेश पैदलवार, क्राईम ब्रांच नागपूर यांचे उत्कृष्ट प्रशिक्षण दिल्याबद्दल माननीय पोलीस अधीक्षक यांनी कौतुक केले. शाल व श्रीफळ देऊन व प्रशस्तीपत्र देऊन सत्कार करण्यात आले. सदर कार्यशाळा यशस्वी होण्यासाठी गणेश जुमनाके, राखीव पोलीस निरीक्षक यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन आनंद महाजन, प्रमुख पोलीस उपअधीक्षक यांनी केले, तर सूत्रसंचालन पोलीस हवालदार गोपाल मुकुंदे यांनी केले. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.